कोल्हापुरातील कंत्राटदारांनी सुद्धा कामं थांबवण्याचा निर्णय घेतलाय. राज्य प्रशासनानं बिलं थकवल्यानं कंत्राटदार संपावर जाणार आहेत. बिलं थकीत ठेवून सरकार विकास कामांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कंत्राटदारांनी केलाय.
राज्यातल्या शासकीय कंत्राटदारांची बिलं थकीत असल्यामुळं या कंत्राटदारांनी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांनंतरच्या बिलं थकीत असलेल्या या संपूर्ण प्रक्रियेनंतर आता शासकीय कंत्राटदार जे आहेत ते कुठेतरी आक्रमक होण्याच्या भूमिकेत आहेत. खरं तर काय नेमकं कारण आहे याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. काय नेमकं कारण आहे जो तुम्ही आंदोलनाचा निर्णय जो घेतला आहे?
गेले 7 ते 8 महिने झाले, एक रुपया आला नाही. आणि त्याच्यापूर्वी 10 ते 15% वर पैसे येत नव्हते. 100 रुपये आमचं देणं असलं तर 15 रुपये यायचे, प्रत्येकाला 15 15 15 वाटून द्यायचे. अशी 2 वर्ष चालू आहे. सरकारनं त्यांच्या राजकीय उपदेशापोटी किंवा उद्देशापोटी जिथं 9,000 कोटी तरतूद असते तिथं 90,000 कोटी टेंडर काढले. त्यामुळं गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये कमी पैसे असताना पण जास्त टेंडर काढले. बँके आमचे खाते NPA मध्ये चाललेत, नवीन कर्ज मिळणार नाहीत. नवीन कर्ज मिळालं नाही तर आपण नवीन काम करू शकणार नाही. त्यामुळे हे सगळं सिस्टीम चालवायतली तर आम्ही आहे. आणि सगळ्यात मोठे आम्ही करदाते आहे, प्रचंड कर भरतो आम्ही. ते कराचच पैसे आम्हाला परत फिरून येतात, पण ते वेळेत येणार. त्यामुळे हा सगळा लढा चालू आहे. या लढ्यानं गव्हर्नमेंटनं दखल गांभीर्याने घ्यावी आणि आम्हाला पैसे देऊन आम्हाला काम सुरू करण्यामध्ये मदत करावी, ही आता ही आमची माफक मालक कल्पना आहे.
नक्कीच खरं तर अनेक विकास कामं जी आहेत ती आता थांबलेली आहेत असं वाटतंय का? कारण अनेक योजना असतील, या योजनांचा परिणाम होतोय, लाडक्या भावांना कुठेतरी दुर्लक्ष केल्याचं प्रतिक्रिया आहेत का?
हे सर्व धोरणात्मक बाबी आहेत. फक्त आता वस्तुस्थिती जर पाहिली आपण तर कामं मात्र सगळी रखडलेली आहेत आणि अगदी स्लो डाऊन चालू आहेत सगळे. म्हणजे हा जो काही धोरणात्मक निर्णय जे काही घेतले गेलेत मागच्या टर्ममध्ये त्याचा हा परिणाम आहे आणि तो म्हणजे आर्थिक उदासीनता आहे, बाकी काही नाही.
आर्थिक उदासीनतेमुळे हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर राज्यातला आता 14 तारखेला नेमकी काय भूमिका असेल सगळ्या कंत्राटदारांची?
आम्ही असं ठरवलेलं आहे की 14 तारखेपासून महाराष्ट्रातली सगळी कामं बंद स्थितीत ठेवायची आणि काम बंद करत असताना कोणत्याही पद्धतीचा गैरसोय होऊ नये या पद्धतीची काळजी घेऊन आम्ही सर्व कामं बंद करणार आहोत.
नक्कीच थकीत बिलं जे आहेत त्या थकीत बिलांमुळे कंत्राटदार जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. 14 तारखेला तीव्र आंदोलन करून लवकरात लवकर ही बिलं द्यावी तरच या विकास कामांना गती येईल अशी जी भूमिका या कंत्राटदारांची पाहायला मिळते.